नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या DM education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण 10 अतिशय महत्त्वाचे जनरल नॉलेजचे प्रश्न पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आपल्यासमोर आहे, जगातील सर्वात उंच इमारत कोणती आहे? जगातील सर्वात उंच इमारत कोणती आहे? बघा, कुतुब मिनार, बुर्ज खलिफा, ताजमहल किंवा माउंट एव्हरेस्ट. तर मित्रांनो, जगातील सर्वात उंच इमारत ही कोणती आहे? तर ही बुर्ज खलिफा आहे. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे बुर्ज खलिफा. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, कोणते जनावर 30 फुटापर्यंत उंच उडी मारू शकते? 30 फुटापर्यंत मित्रांनो कोणतं जनावर उडी मारू शकतं? बघा, उंट, कांगारू, हरिण किंवा अस्वल. तर मित्रांनो 30 फुटापर्यंत उंच उडी मारू शकणारं हे कांगारू हे जनावर आहे. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे कांगारू. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशाला समुद्राची राणी म्हटले जाते? कोणत्या देशाला समुद्राची राणी म्हटले जाते? बघा, अमेरिका, भारत, फ्रान्स किंवा कॅनडा. तर मित्रांनो कोणत्या देशाला समुद्राची राणी म्हटले जाते? उत्तर माहिती असेल तर पटकन कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी फ्रान्स. फ्रान्स या देशाला समुद्राची राणी म्हटले जाते. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या नदीचे पाणी नेहमी गरम असते? मित्रांनो अशी कोणती नदी आहे ज्या नदीचं पाणी नेहमी गरम असतं? बघा, गंगा नदी, यमुना नदी, नील नदी किंवा गोदावरी नदी. तर मित्रांनो उत्तर तुम्हाला पटकन द्यायचं आहे. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी नील नदी. नील नदीचे पाणी नेहमी गरम असते. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो आपल्यासमोर आहे, कोणत्या लोकांनी वांगी खाऊ नयेत? कोणता आजार असलेल्या लोकांनी वांगी खाऊ नयेत? बघा, पित्त, कर्करोग, मुतखडा किंवा कावीळ. तर कोणत्या लोकांनी वांगी खाऊ नयेत मित्रांनो? तर हे मुतखडा असलेल्या लोकांनी खाऊ नयेत. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, सिमेंटचा शोध कोणत्या देशात लागला? सिमेंटचा शोध कोणत्या देशामध्ये लागला? बघा, भारत, अमेरिका, इंग्लंड किंवा जपान. तर मित्रांनो सिमेंटचा शोध कोणत्या देशामध्ये लागला आहे? तुम्हाला माहिती असेल तर पटकन उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी इंग्लंड या देशामध्ये सिमेंटचा शोध लागलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, तेलंगणा राज्य केव्हा तयार झाले? तेलंगणा राज्य केव्हा तयार झाले मित्रांनो? बघा, 2014, 2015, 2010 किंवा 2016. तर तेलंगणा राज्य मित्रांनो कधी झालेले आहे? तर हे 2014 साली झालेलं आहे. पर्याय क्रमांक ए या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2014. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? अतिशय सोपा प्रश्न आहे. भारताचे सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत? बघा, रामनाथ कोविंद, द्रौपदी मुर्मू, नितीन गडकरी किंवा अमित शहा. तर मित्रांनो भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? तर हे द्रौपदी मुर्मू आहेत. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढचा आणि आजच्या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न बघा मित्रांनो, कोणत्या देशात फक्त 40 मिनिटांची रात्र असते काही दिवस? बघा, भारत, इराण, नॉर्वे किंवा इटली. तर तुमच्याकडे मित्रांनो 10 सेकंद वेळ आहे. या 10 सेकंदात तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे.
उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी, नॉर्वे. नॉर्वे या देशामध्ये मित्रांनो वर्षातून काही दिवस फक्त 40 दिवसाची रात्र असते. तर मित्रांनो इथे आपले 10 प्रश्न संपले आहेत. तुम्ही किती प्रश्नाचे बरोबर उत्तर दिले कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.